कुस्ती क्षेत्रामध्ये आपल्या राजघराण्याचं तर फार मोठं योगदान आहे, बरोबर. जनतेशी न्यायनिवाडा करण्यात सुद्धा योगदान मोठं आहे. पण आता तुम्ही राजकारणामध्ये सुद्धा प्रवेश करत आहे. जय हिंद. आज आपण अशा एका व्यक्तीजवळ आलेलो आहे की ते आमचे राजे आहेत आणि याचा आम्हाला गर्व आहे. ज्या राजांनी कुस्तीची सुरुवात ही 19व्या शतकामध्ये 1907ला मैदान बांधायला सुरू केलं, खासबाग मैदान, आणि 1912ला ते मैदान पूर्ण झालं आणि कुस्तीची परंपरा कोल्हापुरामध्ये जपली. तशीच आता त्या कुस्तीच्या परंपरेला पुढे चालवण्याचं कार्य आमचे छत्रपती शाहु महाराज करत आहेत, जे आता आपल्या समोर आहेत. राजांच्या बरोबर आज थोडं बोलणं करायचं आहे. तर नमस्कार राज.
नमस्कार.
कुस्ती या क्षेत्राबद्दल आपली काय मत आहे साहेब?
खरं पाहिलं तर कुस्तीची परंपरा फार जुनी आहे.
बरोबर.
रामायणात, महाभारतामध्ये अनेक कुस्तीचे प्रसंग आढळतात.
बरोबर.
आणि नंतर तेव्हापासून जवळजवळ ती कुस्तीची परंपरा सातत्याने भारतामध्ये चालू आहे.
बरोबर.
आणि काळ असा आला होता मध्यंतरी जेव्हा फक्त पंजाबचेच पैलवान गाजत होते.
बरोबर.
कामा पैलवान असेल, इमाम बख्श असेल, त्या काळचे.
बरोबर,
तर त्यावेळेस छत्रपती शाहु महाराजांना वाटलं की इथंही कुस्ती होतीच, कुस्ती तर नवीन नव्हती, पण कुस्तीला प्रोत्साहन तेवढं पाहिजे तेवढं सुरुवातीला मिळालं नाही. पण त्यांनी राजर्षी शाहु महाराजांनी द्यायला सुरुवात केली आणि त्यांनी ठरवलं की पंजाबच्या बरोबरीने आपले पैलवान तयार होतील आणि होऊ शकतात अशी त्यांना विश्वास होता. त्यामुळे त्यांनी अनेक पैलवान तयार करायला सुरुवात केली आणि त्यांच्या बरोबरीने कुस्ती खेळायला लागली.
बरोबर. तीच ऊर्जा घेऊन आता तुम्ही पुढे कुस्ती आता खासबागला परवा मैदान झालं, मोठमोठ्या पैलवानांना मदत करता आहात, हे ती परंपरा पुढे घेऊन हे करायला लागले तुम्ही चालू केलं.
आता तुमच्या पुढेच आहे तुमच्या तालीम संघाचे अध्यक्ष व्ही. व्ही. पाटील पवारसाहेब आहेत, ते आपल्या याचे काहीतरी होते पूर्वी स्टेट लेवलचे अध्यक्ष. तरी हे महाराष्ट्रामध्ये सगळीकडे ही कुस्तीची परंपरा आहे आणि चांगलं आहे. मातीमध्ये जर कुस्ती खेळली तर एक तऱ्हेचा आत्मविश्वास निर्माण होतोय.
बरोबर.
आणि महाराष्ट्राची परंपरा पुढे नेण्यामध्ये मोठा उपयोग होतो त्यांना.
बरोबर.
कुस्तीच्या माध्यमातून अनेक पैलवान तयार होत झाले. आता आत्ता एक नवीन क्षेत्रातलं उदाहरण म्हणजे चंद्रहार पाटील. आता त्यांना खासदारकीचं शिवसेनेकडनं, महाविकास आघाडीकडनं तिकीट मिळालं आहे असं समजतंय.
खासदारकी तिकीट मिळालं, मिळालेलं आहे.
हिंद केसरी मारुती मानेनी सुद्धा ते गाजवलं होतं.
हो हो हो
सांगलीतून चांगले खेळत होते.
पण या पैलवानांना राजाश्रय जे दिला ते आपल्या कोल्हापूरच्या गादीनेच कायम त्यांना राजाश्रय दिलेला आहे राजे.
नाही, खरं म्हणजे राजाश्रय वरनं आणि जनतेचा आश्रय खालना असं दोन्हीचा मुळे ते इथली कुस्ती पुढे आली.
समन्वय. बरोबर. पण आमच्या कोल्हापूरचा राजा एक आम्हाला खासदार बनतोय येणाऱ्या काळामध्ये, ह्याचा सुद्धा आम्हाला गर्व आहे ह्या गोष्टीचा. कुस्तीबद्दल तुम्ही बोललात, पण आता राजकारणामध्ये सुद्धा तुम्ही येताय याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि हे आमच्यासाठी सुद्धा एक फार
कुस्तीला सुद्धा तालीम संघाच्या माध्यमातून आणि शाळेच्या माध्यमातून भविष्यकाळात सुद्धा चांगलं प्रोत्साहन मिळणार आहे.
Yes sir, thank you. आज आपण छत्रपती शाहू महाराजांची मुलाखत घेतली आणि आज खरंच मी एक स्वतःला भाग्यवान समजतो की आज आमच्या राजाची मुलाखत घेण्याचा योग मला भेटला. जय हिंद, जय भारत, नमस्कार.
जय भारत.